लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
मागील 5 वर्षाच्या कार्यकाळात आमदार ॲडव्होकेट राहुल ढिकले यांनी अनेक विकास कामं केलेली आहेत. तसेच सामान्य जनतेच्या अडचणी सोडवण्यावर मोठ्या प्रमाणात भर दिल्यामुळे मतदार ढिकले यांना पुन्हा विधानसभेत पाठवतील असा विश्वास माजी आमदार बाळासाहेब सानप आणि प्रकाश लोंढे यांनी व्यक्त केलेला आहे.
इकडे तिकडं तुमचं कमळाच्या व्यतिरिक्त भाऊ हात लागला तर तुम्हाला राजकीय करंट लागल्याशिवाय राहणार नाही. जर का तुम्हाला राजकीय थांबवायचं असेल तर कमळाच्या व्यतिरिक्त होय मी राहुल ढिकले, माझ्यापर्यंत पत्र येईल का नाही, माझ्यापर्यंत प्रचार यंत्रणा येईल का नाही मला माहित नाही. ही वेळ आपण साधायची आहे आणि कमळाच्या व्यतिरिक्त तुमचं बटन कुठे दाबणार नाही. मी माझ्या इतरांची गॅरंटी देणार नाही, पण माझ्या रिपब्लिकन पक्षाच्या कट्टर कार्यकर्त्याची गॅरंटी देणार आहे का तो माझा कार्यकर्ता जिद्दीनं उठणार आहे, स्मरण करणार आहे, संविधानाला मारणारा माझा कार्यकर्ता आहे, उठेल आणि सकाळी आपलं मोला तोलाचं परिवारासह मतदान करेल. मग बघतोय आम्ही आमचा कसा राहुल भाऊला गेल्या वर्षापेक्षा कसा लीड जास्त मिळत नाही याची दक्षता घेण्यासाठी आम्ही सज्ज झालो आहोत. जय महाराष्ट्र, जय भीम आणि जय संविधान म्हणायला लाजायचं नाही. रिपब्लिकन पक्ष आणि राहुल ढिकलेच्या नादाला लागायचं नाही. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
राहुल भाऊने केलेलं काम हे आपल्या समोर आहे. त्याच्या मागचे 5 वर्ष मी केलेलं काम सुद्धा आपल्या समोर आहे. मी जास्त बोलणार नाही. मागच्या वेळेस मी आणि राहुल भाऊ दोघंच लढलो होतो. आमचा 10-12 हजारचा फरक होता. आता मी आणि राहुल भाऊ दोघं एकत्र आहे. मी सांगू शकत नाही या उत्तर महाराष्ट्रात आणि आपल्या पूर्णपणे जिल्ह्यामध्ये 1 नंबरच्या मताने राहुल भाऊ ढिकले नक्की विजय होतील याची मला पूर्णपणे खात्री आहे. या मतदारसंघामध्ये मी 9ला लढलो, मी 14ला लढलो, 19ला लढलो, परंतु आता ह्यावेळेस राहुल भाऊनी चांगलं काम केलेलं आहे, त्याला संधी दिली पाहिजे म्हणून आम्ही दोघं एकत्र बसलो.
पूर्व मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार ॲडव्होकेट राहुल उत्तमराव ढिकले यांच्या प्रचार कार्यालयाचे उद्घाटन जेल रोड येथे संपन्न झाले. जेल रोड परिसरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी प्रचार कार्यालयाचे उद्घाटन संपन्न झाले. या सोहळ्याला भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी congress, shivsena शिंदे गट आणि RPI Athawale गट, पीपल्स रिपब्लिकन पार्टी आणि इतर घटक पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
जेल रोड येथील विविध संघटनांच्या वतीनं ॲडव्होकेट राहुल ढिकले यांचं शाल, श्रीफळ आणि पुष्पहार घालून जंगी असं स्वागत करण्यात आलं. यावेळी ॲडव्होकेट राहुल ढिकले यांनी मतदारांशी संवाद साधताना गेल्या 5 वर्षात मतदारसंघात केलेल्या कामाचा लेखाजोखा मांडला.
आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की काम करत असताना ग्रामीण भागापासून तर शहरापर्यंत सर्व क्षेत्रामध्ये काम करायचा मी प्रयत्न केला. मखमलाबाद, मसरूळ, आडगाव, नांदूर मानूर या भागात शेतकऱ्यांचे मळे, तिथले रस्ते करायचा प्रयत्न केला, तिथल्या मोऱ्या करायचा प्रयत्न केला. स्टुडंटसाठी आपण मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटल जे आहे ते उपलब्ध करून दिलं. 2 वर्षात जेव्हा मेडिकल कॉलेज होईल तेव्हा नाशकातल्या एकाही रुग्णाला Mumbai ला इलाजासाठी जायची गरज पडणार नाही. परवा मोदीजी आले, उद्धव व्हायचं काम या IT सेक्टरमुळे होईल. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आपण श्रीरामाची मूर्ती सर्वात मोठी महाराष्ट्रातली उभारली, परंतु फक्त मूर्ती उभारून तिथं थांबलं नाही. मी जेव्हा तिथं गेलो आणि लोकांशी चर्चा केली तेव्हा आमच्या रिक्षावाल्यांचे जे बिझनेस आहे ते त्रिपट वाढले. आमचे जे तिथले स्टॉलवाले होते त्यांचा रोजगार वाढला. अनेक युवकांनी नवीन तिथं रोजगार टाकला. म्हणजे एका गोष्टीमुळे किती लोकांच्या हाताला काम मिळतं याचं ते उदाहरण आहे. आणि त्याच्यासाठी आपल्या सर्वांचे आशीर्वाद महत्त्वाचे असतात. आज जेव्हा आपण बघतो तेव्हा लोक सांगतात की इकडे हे झालं, तिकडे ते झालं, परंतु आपल्या सगळ्यांना एकच काम करायचं की आपल्या सगळ्यांना 20 तारखेला आपलं स्वतःचं मतदान कसं करून घेता येईल या गोष्टीवर लक्ष द्यायचं आहे. आणि ते मतदान जे आपल्याला दिलंय त्याच्यात आपण पुढचा आपला उमेदवार असेल, पुढचा आपला प्रतिनिधी असेल, पुढचं आपलं राज्य कोणी करायचं हे ठरवतो. त्याच्यामुळे बाबासाहेबांनी जो हक्क दिलाय त्या हक्काचा कोणीही ते अपमान करणार नाही. तो हक्क तो डोळसपणे बजावेल. कोणीतरी 20 दिवसात येईल आणि आमचा हक्क विकत घेईल अशी भारतीय जनता नाही, एवढी दूधखोळी नाही, एवढी वेडी नाही. आणि त्याच्यामुळे बाबासाहेबांनी जो हक्क दिलाय त्या हक्काचे परिणाम येत्या 23 तारखेला समोरच्याला आपण दाखवून देऊ, एवढंच सांगतो. आणि माझ्यानंतर आता फक्त 20-25 मिनिट.
राहुल ढिकले यांनी आता प्रचारात मोठी आघाडी घेतली आहे. प्रचार सभा, चौक सभा, प्रचार रॅली आदी माध्यमांद्वारे मतदारांपर्यंत पोहोचण्याचा कसोशीनं प्रयत्न करतायत. काल जेल रोड येथील प्रचार कार्यालयाच्या उद्घाटन सोहळ्याप्रसंगी माजी आमदार बाळासाहेब सानप, विजय साने, मंडळ अध्यक्ष शांताराम घंटे, प्रकाश लोंढे, संजय भालेराव, रामबाबा पठारे, भारत निकम, समीर शेख, संतोष कांबळे, शशीभाई उन्हवणे, माजी नगरसेवक दिनकर अढाव, अनिता सातभाई, सूर्यकांत लवटे, उद्धव निमसे, विशाल संगमनेरे, शरद मोरे, रमेश धोंगडे, राजेश अढाव, संभाजी मोरुजकर, पंडित आवारे, शिवाजी भोर यांच्यासह असंख्य मान्यवरांची उपस्थिती होती. या उद्घाटनाच्या माध्यमातून महायुतीच्या घटक पक्षानं एकत्रित येऊन ॲडव्होकेट राहुल ढिकले यांच्या विजयासाठी यावेळी निर्धार व्यक्त केलेला आहे. संजय परमार, nashik news, Nashik.